नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या गावच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. 2 दिवस काही व्हिडिओ नाही बनवले मी, कारण खूप गडबड होती कामाची. आंघोळ वगैरे झाली, आज लवकर केली, आज खूप काम आहे. तर नाश्त्याला ना 5 जण असतात, जे कामगार 5 आहेत, पण ना बाकीचे गावातले कोण ना कोण काम बघायला त्यांना पण नाश्ता द्यावा लागतो. त्यामुळे वेळ अर्धा त्याच्यात जातो. तर आम्हाला ना 11-12 वाजतात, त्याच्यानंतर मी जेवणाला सुरुवात करते आणि बाकीची कामं. मस्त दिसतं.
काय नाही, हिरो दिसत. मालवणीत बोल.
सागर आमचं मस्त, सागर आमचं लय मदत करतात. सागर काय हडी हडी कधी कधी बोलतं, महिना झाला मी सांगतो. हे बघा, ट्रॅक्टर ट्रॉलीने ना रेती आणतायत आणि कंपाऊंडच्या बांधकामाला ना आजपासून सुरुवात करणार आहेत. चिरे पण येणार आहेत आणि ना टेरेसच्या लादीचं काम संपूर्ण झालं, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेन. काम नाही करत आहे, ऐकतच नाही, हात दुखतोय मी सांगतोय त्याला ना कट्टर मारून दे. कधी मारतं सांगता काकी काय हो सांग का, मी लगेच ऐकते म्हणतो आणि ऐकतच नाही. आता कटर आम्ही एकदा मारून झालं, पुन्हा
वेळ नाही म्हणतो, वेळ नाही. टाइमपास करूक जाईल जरा.
टाइमपास करू काही यायचा नाही, कामाक यायचा.
टाइमपास यायचा ना मग आमका फोन करता किती मुगा.
पार्थ आलाय मित्राला घेऊन आमच्या घराचं काम बघायला, सगळेजण म्हणून तो पण आलाय.
तू कितवीला आहेस?
आठवीला.
आठवीला.
सातवीला.
आणि तू सातवी.
हे ना राजस्थानचे आहेत मुरली, हे कामासाठी इकडे आले. ह्यांना ना Kokan खूप आवडतं, म्हणजे इथे चिकन मटन मच्छी खायला मिळते. आता मी यांना ना नाश्ता दिला, नाश्त्यामध्ये आज शिरा बनवला.
एका भाताची सवय नाही, चपाती हवी.
रोटी.
ये क्या खाता है तुम राजस्थान में? रोटी खाता है क्या चपाती खाता है?
चपाती रोटी एक बोलते हैं, रोटी बोलते हैं, चपाती बोलते हैं.
म्हणजे
अच्छा हो गया.
तुमका देऊ भाऊ अजून भाऊ तुका भाऊ का?
बस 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 बस. आमच्याकडे ना युपी वाले आहेत ना, ते कसे भात माहिती आहे? एवढाच भात खातात. मग तव्यावर जरा दोनदा पलटी मारतो, नंतर ते ह्याच्यावर ठेवा ना, कशावर, अंगाऱ्यावर, निकाऱ्यावर, असे गरम गरम ठेवू, तेल मिल लावत नाहीत ते.
इथे कोपऱ्यात हा
दही, घी, दूध, छाछ ये सब रहता है.
दही द्यायची, वाटी वाटीभर दही त्या त्याच्यात आगी टाकून देऊया हो. टाकली.
घे, घे वर. हा, बस बस, जरा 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 घे. हा बस, ते फेकू मार. हे एकच मार.
टेरेसच्या लाद्या ना खूप छान लावल्या. आता ना मार्बलला मोल्डिंग करतायत आणि ते बोलले रात्री मी खूप वेळ काम करणार म्हणून इथे बल्ब लावून घेतोय.
ए ए बस.
अरे कुठला का आम्ही तुला कुठलेच खाल्ले म्हणून शिकलो, नाही तर कुठला शिकलो नाही. कुठली खाल्ल्याच्या माणूस शिकलो नाही.
तरी ना खूप वेळ लाईट गेलेली, त्यामुळे ना काम थांबलेलं आणि आता लाईट आली हे बघा. पण आता कामगार ना घरी जायला निघालेत, तर मुरले ते बोले मी रात्री काम करेन लाईटीवर. काम चालूच आहे आमचं. आई कचरा मारते.
50 818 931 3 50.
आई थंयच भरून टाका, थंयच भरून टाका मग.
घर का है?
तर पाणी भरतो, 2 टाईम पाणी भरतो, सकाळी आणि रात्री. संध्याकाळ झाली का खूप थंडी वाजते.
नहीं, ये मोबाइल पे है. हॅलो.
Good morning. आज ना व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि काल ना आमचं जास्त काम नाही झालं कारण लाईट गेलेली. आज पुन्हा कामाला सुरुवात आणि आज मी बनवते आंबोळ्या आणि चहा. आणि कामगार आज आमच्या ना लवकर आले, त्यांनी आल्याला सांगितलं की आम्हाला नाश्ता नको, आम्ही पेज आणले. आज फक्त मी त्यांना ना चहाच देणार आहे. गावच्या तांदळाच्या बनवल्यात आंबोळ्या, खूप सॉफ्ट आहेत. आई आणि ते नाश्ता करतात, आंबोळी खातात. नमस्कार बोल.
नमस्कार.
हां, आजी येते आम्हाला भेटायला. आईला गवत इथे ठेवलं आहे, पण त्यांचं घेऊन जाणार. आजीला नाश्ता आणि चहा दिला, ती येते अधूनमधून आईला आणि मला भेटायला. काम चालू आहे.
खातो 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 खातो. हा अरे मोठा मोठा कोयत्यान उडव काय आता ह्या लागत नाही.
हे
ए आवाज नाही.
काय व्हायचा?
मस्त बसवलेला.
गाडीत मस्त बसते ती. तुम्ही सांगशाल तिकडे जाणार ती.
कोण आहे?
कुठे बी झाडाला.
आजोबांसारखे हुशार.
ए, कुठला आजोबा?
ऑलराऊंडर.
हो, आजोबा कुठले आजोबा आहे? हो आजोबा.
आज ना मच्छीवालाच आला नाही, मग ह्यांनी ना पंदूर टिटेला जाऊन ना कोलंबी आणली आणि आमच्या ना आंघोळ्या नाही झाल्यात अजून. म्हणलं चला मच्छी वगैरे साफ करून मग आंघोळी करणार. कोलंबीचं सार बनवणार आणि थोडी फ्राय करणार. कामगार आमचे पेज पितात.
तुम्ही पिया पहिल्या सुरुवात तर करा.
जा पेज पिया. पेज आणली त्यांनी येताना घरातून.
मापात नाही ना रे. मुरली नाही, मुरली म्हणता येईल नाही म्हणता आपण चपाती हो घेऊन गेलो. तो आता गाडी घालतो म्हणतो तीन चपाती आणि लाल सोरो लाल पाणी.
अधूनमधून ना कामगार घरून ना पेज आणतात, त्यातली थोडी आम्हाला पण देतात. आता पण दिली त्यांना.
भरपूर होतला.
जेवण बनवून झालं. आज ना कोलंबी बनवली. कोलंबी फ्राय, कोलंबी सुकी आणि कोलंबीचा सार आणि त्याच्याबरोबर आंबोळ्या आणि सुकी. हे कोकम आले तुम्हाला. आंबोळ्या केल्या, कामगारांना पण दिलं. जेवायला बसलेत. थोडा उशीर होतो जेवायला, ते कामगार घरी जेवायला गेल्यावर आम्ही जेवतो. आई पण जेवते, मी जेव. वेळच पुरत नाही. रात्री 10-11 वाजता सगळं काम आटपेपर्यंत, दुपारचे पण 2-2:30 वाजता जेवेपर्यंत. केक आणायला पाठवलं त्यांना ओरसला, आले केक घेऊन राजू आणि ते कामगार ना आमच्या वाडीतलेच आहेत. ते बोलतात तुम्ही सगळे प्रोग्राम पार्टी मुंबईला करता, इकडे काय करत नाही. आणि मुलांना म्हटलं जाऊन केक घेऊन या, केक कापूया आपण. माझा बड्डे नाही, बड्डे माझा कधीच होऊन गेला, पण त्यांच्यासाठी आपण केक आणूया आणि बड्डे करूया. हा बघा केक आणला. माझं नाव संजीवनी, पण शॉर्टकटमध्ये लिहिलं आहे संजू.
नाव पुरत नाही.
सागर सागर माझा बड्डे आहे, हॅपी बर्थडे. नको हे आणलं नाही.
आमचं सागर पण इलो बाबा, टायमिंगवर इलो.
लाईट टाकले.
हे पार्थ पण आमचं इलेला बाय. मोबाईल चालू आहे रे.
काटू ये, काटू येडे.
हा काढ.
चला, happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
happy dear Sanjeevani.
हा
बार बार.
बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू.
आई बघत आईकडे बघ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
चला Cake खाल्ला आणि ते लगेच कामाला लागले, त्यांना तेवढा वेळ नव्हता थांबायला. मस्त वाटलं ना?
मुरली लाईट लगाने को फोन कर.
लाईट लाव.
तुला घ्या हो जरा.
काका घेवा.
ते काय दिलं त्यांका बोलवले लाव नाही
कोणा?
हे बघा, कंपाऊंडचं काम चालू केलं. आता इथे खणलं त्यांनी, म्हणजे चिरे लावणार आहेत. आमच्या मालवणी भाषेत म्हणतात गडगा, गडगा घालतोय. गौंडी आहे ना राजू, त्याचे बाबा आहे, ते लाकडाचा भारा घेऊन जाणार आहे. तिथे ना मधमाशाचं पोळ आहे, ते तिकडे झाडं तोडताना त्यांना ते चावलं. आता ते बघा, ते बोलले जाळून टाकूया ते. आजचा ना कामाचा तिसरा दिवस आहे आणि सकाळपासून ना काही काम झालं नाही, कारण ना चिरेच नाही आलेले.
आरती घालू का मला नाही तोंड बांधते बाकी काय नाही.
चिरे आत्ता येणार आहेत. आणि काल एवढं काही संध्याकाळी शूट करण्यासारखं नव्हतं केक कापल्यानंतर, म्हणून मी आजचं संध्याकाळचं शूट केलं.
डोळ्या मिळ्या चावला सगळा बडबडीतून टाकता बरं,
होय नाही
बाकी जमणार नाही.
भाऊजी काय तोंडात फडको बांधतात, चावलं त्यांना.
ए तू जरा थांब.
अडचण.
नानाचा गावात या
हा होय होय.
सगळे मासे आहेत ते, सगळे कंटिन्यू एवढे मासे आहेत ते, सगळे बसले ते.
अरे देवा,
तुम्ही येऊ नको हा, फुकट फुकट चावात तर परत आणखी परत तोंडात बाकी काय नाही तोंडात
नाही नाही मी नाही येते. तुम्ही काय करता? हो तुम्ही नका येऊ. किती मोठं टोप हे भरून भरपूर होणार. हे छोटा होणार टोप, मोठा पाहिजे अजून. ह्यांच्या दोघांच्या ह्यांच्या सागरला द्यावा.
ए कराड कर काय ध्यान पेट पेट. हा फोन
तुम्ही पण तोंडाला बांधून या.
राज गो
ते बघ तिथे समोर आहे.
गाडी येईल का? आवाज येलो माचीसच पेटणार नाही यांचा.
नाही
रेखा तू पेटव माचीस. अरे नानाचा गावातच पेटणार नाही.
कॅन्डल आणा ना, मेणबत्ती दे ते.
मेणबत्ती आणा जरा.
तू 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 हात काढ. हा चल घे.
सुटतं पेटवले.
अडे सांग, अडे सांग.
ते पोळत जाळून टाकलं. चावल्या मधमाशा दोघांना.
चल ये, चल, बाजू घे, बाजू घे, चल ये. ए बाजू घे, चल आता.
बरे दिला
हा ते भारी तरी आणून तरी.
जा सागरी आता.
हा बेटा नाही, व्यवस्थित बेटा, व्यवस्थित बेटा नाही का
अरे तू टोप घेऊन जा.
तुला जा ना. ते घालतो मी. बघ जा, बघ जा, मत जा. बघ.
हा जा इतर पण.
ठीक आहे, काम तुम्ही चालू केला ना.
हा ना. अरे देवा, चिरे मागवलेले, तो चिऱ्याचा डंपर येतोय. सागर इथे, सागर तिथे. डंपर ना घराच्या समोर आणणार होतो, पण तो तिथे अडकला, म्हणजे त्याचं चाक ना मातीत रुतलंय. हाय रुतली गाडी.
आता पक्के पाहिजे.
थांब, व्हिडिओ फोटो काढते.
काय
बांधलेले.
लावता म्हणून थांबलोय मी.
आता काय ह्याचा गेला उला.
दाखवा धरते.
थांब, पकड नीट, डोक्यात दिसत.
हे काय
हेच उतरू काय आता.
मी बघितली होती, मला वाटलं आमची.
चाक ना निघतच नाही म्हणून डंपरमधले चिरे खाली करतायत. चावली मधमाशी तिथे.
दोन
दाखव ह्याच्या व्हिडिओत दाखवूया.
व्हिडिओत काय बघता
हे बघा मधमाशी चावली त्यांना केवढी बघा.
तुम्ही? तर लावलाच म्हणून बरं आला स्क्रीन.
हां, तर पान पण खातात ते, ता पण दाखवा. होय.
हो, जरा घट राहा, एकदा बघते काय देवा काय आहे.
हा, पुढे घेऊन पुढे घेऊन 100%.
थांब तरी अंदाज तरी घाली.
अंदाज नाही म्हणजे मग काहीच नाही करतो बघ.
नाही बघूया एकदा फक्त, एकदा फक्त बघूया.
तू खाली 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 उतर, खाली उतर. तू खाली उतर.
ती अशी हा तशी, हा तशी
बाहेर गेली का आहे तू पुढे येऊन करतो शेरा पाहिला भरात हवा आपल्या
बाहेर येऊन मगे बघूया. मग झाली ते अर्धी दादांच्या घराकडे उतरते.
एकदाच बघायचा, नाही तर खाली करू.
नशीब बसली नाही तर हडे तरी इली ना तर माझा असा झालेला खडी एक त्यांच्या कर्माकडे पूर्ण की ना पूर्ण हडे.
जितकी हा बाहेर येते, बाहेर येते. काम बिम खूप हा.
अरे वा,
तू कमी कर, काढून
ओय, सोड, सोडा, सोड.
जरा मागे.
अच्छा.
लागला लागला काय?
का भारी गरम झाला.
ए, कोयतो तो आणि.
चिरे सगळे टाकले, आता उद्यापासून बांधकामाला सुरुवात. हे बघा लाद्या सगळ्या लावून झाल्या, आता धुतोय, पार्थ आलाय मदतीला. चला, आणि आजचा व्हिडीओ मी आता इथेच संपवते. व्हिडीओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, व्हिडीओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.